नमस्कार, आज मी तुम्हाला आमच्या गावातील शेती व त्यासंबंधी घटक स दाखवणार आहे. तर प्रथम आपण सोयाबीन हे पीक पाहूयात. तर सोयाबीन हे सर्व ठिकाणी असे अथांग पसरलेले आहे व त्याच्या पुढेच डोंगर व इतर झाडेही आहेत. तर आपण आता आमच्या गावातील ओढ्याकडे जाऊयात. तर सर्वत्र पावसामुळे हिरवेगार पसरलेले आहे व पाहण्यासही खूप छान वाटत आहे. तर आपण आता आमच्या गावातील ओढा पाहूयात. तर हा आमच्या गावचा ओढा आहे आणि हा ओढ्याला डॅम बांधलेला आहे. ओढा खूप रुंद पण आहे आणि खूप लांबवर पसरलेला आहे. हा ओढा डा सरळ धरणाला जाऊन मिळतो. तर आपण आता ऊस या पिकाकडे जाऊयात. तर भरपूर ऊस लांबवर पसरलेला आहे, आपण पाहू शकता. तर भरपूर ठिकाणी सोयाबीन व ऊस देखील केलेला आहे, तरी आपण पाहू शकता. पावसाचे वातावरण आहे, त्यामुळे या दिवसातील मोसम हा खूप छान वाटतो. तर इथे देखील ऊस आहे, आपण पाहू शकता. हा तर खूप मोठा व व भरगच्च असा ऊस आहे. यानंतर आपण भात शेतीकडे येऊयात. तर भात ही खूप चा जोरदार आलेली आहे. आपण पाहू शकता निसर्ग पण खूप छान आहे, सर्वत्र हिरवगार आहे.
तर सर्वत्र हिरवगार पसरलेले आहे व या ठिकाणाहूनही भातासाठी पाणी जात आहे. पावसामुळे रोड खूप खराब झालेला आहे. सर्वत्र दाट झाडी. तर आपण आता कच्च्या रस्त्याने शेती पाहायला जात आहोत. तर आपण पाहू शकता सर्वत्र झाडी व झुडपे आहेत. तर या ठिकाणाहून भात शेती खूप जोरदार दिसत आहे. यंदाचा पाऊस काळ खूप चांगला आहे, त्यामुळे भातही यावेळी खूप जोरदार आलेले आहे. एकाखाली एक अशी भाताची वावरे आहेत. तर आपण सोयाबीन सोयाबीनच्या शेतीमध्ये आलेले आहोत. तर आपण पाहू शकता सर्व ठिकाणी सोयाबीन.
सोयाबीन हे खूप छान छान आहे. आणि काही सोयाबीनच्या शेतीमध्ये आपल्याला सूर्यफुलही दिसत आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.